अहो, का म्हणता प्रमोद भाऊ, का बसले असे?
काय सांगू राहुल दादा, हे बघा तण किती झालाय शेतामध्ये, मजूर नाही मिळत की हो.
अहो तर चिंता कशाला करता, नागपूरला डी फार्म टूल्स कंपनी आहे की.
काय गोष्ट करता?
हो, तिथे आपल्याला संपूर्ण प्रकारचे power weeder मिळते.
हो काय, चला बरं मग दाखवा बरं.
तर चला तुम्हाला मी डी फार्म टूल्स नागपूर येथे नेतो आणि तेथे आपल्याला संपूर्ण power weeder स्वस्त महाग संपूर्ण मिळतं.
चला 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 चला.
हे तण काय, तुम्ही कापूस, सोयाबीन, त्याचप्रमाणे तुमच्यापाशी तूर असेल, कोणतेही पीक असो तुमच्या शेतामध्ये तेथे वेगवेगळ्या प्रकारचे power weeder तयार केलेले आहे. तर चला की आपण नागपूरला जाऊया.
थोड़ा आगे बढ़ा के रोक देने का गाड़ी.
चला प्रमोद भाऊ, आपण आलो आहे डी फार्म टूल्स येथे. तर पाहू शकता आम्ही आणि प्रमोद भाऊ दोघं पण येथे डी फार्म टूल्स नागपूर येथे आलेलो आहे. आणि महत्वाचं म्हणजे आता प्रमोद भाऊ सुद्धा येथून खरेदी करणार आहेत. तर याचे नेमके वैशिष्ट्य काय आहे, काय संपूर्ण आता माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये लाईव्ह मध्ये दाखवणार आहे. तर डी फार्म टूल्स नागपूर येथे या कंपनीमध्ये आपण आलेलो आहे. तर चला प्रमोद भाऊ, पण डी फार्म टूल्सने आपल्याला काय काय विकसित केलेलं आहे संपूर्ण येथे दाखवूया. पाहू शकता इथे हे जे डी फार्म टूल्सची जी कंपनी आहे तर येथे स्वतःच तयार करतात.
अच्छा,
हे वाले इथे स्वतः तयार करतात. बाकी कंपन्या काय करतात, बाहेरून मटेरियल आणून तयार करतात.
बरोबर बरोबर.
असं नाही, इथे आहे ना स्वतः तयार करतात. म्हणजे शेतकऱ्यांच्या काळजीचा यांनी संपूर्ण विचार केलेला आहे, कुठल्याही प्रकारची फसवणूक इथे केल्या जात नाहीये. तर आता आपण डी फार्म टूल्सचं जे दुसरं उपकरण आहे म्हणजे नवीन power weeder, त्याच्याबद्दल शेतकऱ्यांना आता आपण माहिती पण सांगूया आणि तुम्ही पण त्याची माहिती घ्या.
बरं राहुल दादा, पूर्ण सविस्तर तुम्ही माहिती द्या आणि काय काय अवजार आहे, कोणत्या कोणत्या मॉडेलच्या मशीनी आहे त्याच्याबद्दल सुद्धा माहिती द्या.
हा हा, ते पण आम्ही शेतकऱ्यांना देऊ आणि तुम्ही पण ऐका आता. तर शेतकरी मित्रांनो, आता याच व्हिडिओमध्ये आपण भरपूरशा नवीन उपकरणाची सुद्धा माहिती घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जसे की आपल्यासोबत प्रमोद भाऊ आलेले आहेत, तसंच तुम्ही इथे येऊन विजिट देऊ शकता आणि इथून मशीन खरेदी सुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आता पूर्ण पहा, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही आता डी फार्म येथे आलेलो आहे, परंतु आपल्याला कंपनीचे जे मालक आहेत तर ते आपल्याला इथे डेमो सुद्धा भेटणार आहे. तर आम्ही शेतकरी आणि आम्ही आता डेमो सुद्धा येथे बघणार आहे. तर बघा डेमो मध्ये नेमकं कसं काय आहे, तुम्हाला लाईव्ह मध्ये संपूर्ण येतो आम्ही दाखवणार सुद्धा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. सर नमस्कार, आम्ही शेतकऱ्याला घेऊन
नमस्कार.
नमस्कार साहेब.
तुमच्या कंपनीमध्ये आलेलो आहे.
नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
तर आमचे हे शेतकरी आहे आणि आम्हाला लाईव्ह मध्ये बघायचं आहे की खरंच यंत्र चांगलं आहे का, कारण भरपूर शेतकऱ्याला लाईव्ह मध्ये बघायचं असतं.
जी बिलकुल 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 सर, बिलकुल बिलकुल दाखवूया आपण.
तर आम्हाला सर याचा डेमो दाखवा सर.
बिलकुल. सर्वात आधी मी सांगतो, हा जो मॉडेल आहे ना, याच्यामध्ये कामा कंपनीचा 12 HP चे इंजन लागलेलं आहे, 188 FA सिरीजचं.
हा हा हा.
ठीक आहे, 12 HP चे इंजन आहे आणि याच्यामध्ये टोटल 4 गिअर आहे. बाकीच्या तुम्ही मशीनामध्ये पाहिलं असेल 3 गिअर असतात, 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स.
हो, रिवर्स.
पण याच्यामध्ये 3 फॉरवर्ड आहे मित्रांनो आणि 1 रिव्हर्स आहे.
अच्छा,
तर आपण हे तिन्ही गिअर पाहूया की काम कसं करते, स्पीड कशी राहते.
ठीक आहे.
ठीक आहे, आता याला रोटावेटर, 5 फुटाचं रोटावेटर लागलेलं आहे, ऍडजस्टेबल राहते.
हा,
पाहूया आपण कसं काम करते.
तर बघा हे जे रोटावेटर इथे लावलेलं आहे, हे रोटावेटर तुम्ही तुमच्या वेलवर्गीय कोणत्याही पिकामध्ये लावू शकता. आता लाईव्ह मध्ये डेमो तुम्हाला दाखवत आहे आता. तर पाहू शकता येथे लाईव्ह मध्ये डेमो आम्ही पाहत आहे. जबरदस्त आपल्याला चांगलं वाटत आहे, बाकी कंपन्यांपेक्षा याचं चांगलं होत आहे. एवढं मोठं गवत असून सुद्धा बघा रोटावेटर किती फास्ट होत आहे, माती बघू शकता. तर पहा रोटावेटर सुद्धा खूप जबरदस्त हुळा आलेला आहे. बस बस, ओके, बंद करू. तर पाहू शकता, हा तुम्ही पण चालू शकता.
चालू शकतो का? चालू.
बघा शेतकरी पण येथे चालवत आहे, बघू शकता चालवण्यासाठी किती सोपा आहे. याला कुणीही चालू शकतात, याला काही फरक पडत नाही. जमीन ओली आहे तरी पण बघा याला गवत पण अटकलेले आहे, परंतु काम किती फास्ट करते बघा. तर दादा ओके, तुम्हाला आता हे नेमकं आवडलं का, वाटते का तुम्हाला शेतकऱ्याच्या कामाचं आहे म्हणून?
एकदम सोपी, एकदम सोपी आणि मस्त.
चालवण्यामध्ये
चालवण्यामध्ये एकदम सोपी आणि स्मूथ आहे.
कोणी पण चालू शकता, लहान शेतकरी मोठा शेतकरी कोणी पण.
कोणी पण चालवू शकते, कोणी पण.
तर बघू शकता शेतकऱ्याला सुद्धा हे आवडलेलं आहे, तुम्ही सुद्धा याचा ऑर्डर करू शकता. आता नवीन असून सुद्धा शेतकऱ्याने हे चालवलं, त्याच्यामुळे काहीही अडचण जाणार नाही. मी सुद्धा चालवलेलं आहे, त्याच्यामुळे काहीही अडचण तुम्हाला जाणार नाही.